नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव येथील. अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव येथे माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या चौसष्टाव्या वाढदिवसानिमित्त चपळगाव येथे चौसष्ट धान्य किराणा किटचे वाटप करण्यात आले. गावातील चौसष्ट गरजवंत कुटुंबाला दुधनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती प्रथमेश म्हेत्रे यांच्या हस्ते या किटचे वाटप करण्यात आले. चपळगावचे सामाजिक कार्यकर्ते प्रकाश खैराटे यांनी या उपक्रमाचे आयोजन केले होते. या प्रसंगी सरपंच सिद्धाराम भंडारकोटे, उपसरपंच गणेश कोळी, उपक्रमाचे आयोजक प्रकाश खैराटे, शाकीर पटेल, श्रीकांत अचलेरे, विजय कांबळे, निलेश कोरे, कल्लप्पा रामपुरे, अशोक सुतार, गंगाधर ख्याडे, महादेव मोची, लक्ष्मण भोसुणगे, अविनाश घोगरे, परीक्षित चौगुले, प्रकाश मांदे, पंडित भोसुणगे, बसवराज हन्नुरे, विठ्ठल अचलेरे, शंकर बानेगाव यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. काल दिनांक आठ एप्रिल रोजी राज्याचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या चौसष्टावा वाढदिवस अक्कलकोट तालुक्यासह सोलापूर शहरात विविध ठिकाणी विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला.
आठ आज दिनांक आठ चार दोन हजार पंचवीस माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे साहेबांच्या वाढदिनानिमित्त वाढदिवसानिमित्त आपल्या गावचे प्रकाशजी खैराटे यांच्याकडून गोरगरीब कुटुंबांना घरोपू म्हणजे हां घराला जे लागणारं अन्नधान्य किट, अत्यावश्यक सेवा हे गोरगरिबांना देण्याचं काम आज इथे चपळगाव येथे त्यांच्या कार्यकर्त्यांनी कर्त्याकडून हे झाले वाटप हे झालेलं आहे. त्याबद्दल खरंच हे प्रकारचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. कारण नाही नाही तरीसुद्धा हे बघा, आजच्या काळामध्ये कुणी काही वाटप करत आहे, पण घराला जे लागणारं साहित्य आहे तुम्ही वाटप केलात त्याबद्दल ते बी आमच्या साहेबांच्या वाढदिवसानिमित्त, ज्यांच्यामुळं आज अक्कलकोट तालुका म्हणा, महाराष्ट्र राज्य म्हणा, म्हणजे पाणीमय झालेलं आहे, त्यांच्या आशीर्वादाने कितीतरी लोक आज आपण जग जगत आहोत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही जे वाटप केला त्याबद्दल आम्ही चपळगावच्या वतीनं तुमचा आभार मानतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.
हे केलं, वाटप केलं, त्या लोकांना मनापासून शुभेच्छा देतो.